औंधचा सनी पण आलाय बघा आज मैदानाला. औंधचा सनी. औंधचा बाजा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. औंधचा बाजा. शिंदेवाडीचा नांद्या पण आलाय बघा आज औंध मैदानामध्ये. शिंदेवाडीचा नांद्या. पिस्टन पण आलाय बघा आज औंध मैदानामध्ये. पिस्टन.
त्यांचं घालवलं तिकडं माळशिरसला घालवलं.
कुसरेवाडीचा चण्या पण आलाय बघा आज मैदानाला. कुसरेवाडीचा चण्या औंध मैदानात दाखल. सासवडचा बादल पण आलाय बघा आज मैदानाला. सासवडचा बादल आणि आज पुसेगावच्या पक्षासोबत आहे बघा सासवडचा बादल.
सरदार.
कुठल्या गावचा आहे?
रायगाव.
गावचा बकासूर पण आलाय बघा आज औंध मैदानाला. बकासूर आज औंध मैदानात दाखल.
मला बोलू द्या, झालं का तुमचं? घ्या बोलून काढून घ्या मला.
बकासूर सुद्धा आलाय आमच्या मैदानात.
नाव सांगा बैलाचं.
Shankar Buldhana express. Buldhana express Shankar.
गाव कुठलं?
Satara road Patil.
कोणासोबत आहे आज?
आज बुलेट बरं.
बुलेट सोबत आहे का? रणजित निंबाळकर यांचा सुंदर पण आज मैदानात दाखल झाला आहे बघा. आणि सर्जा पण आलेला आहे आज मैदानामध्ये. जाधव पुसेगाव यांचा पक्षा पण आज मैदानात दाखल झाला आहे बघा औंध मैदानामध्ये. आणि आज सासवडच्या बादल सोबत आहे. औंधचा बळी पण आलाय बघा आज मैदानामध्ये. आदत आदत आहे ना? आणि त्याचं नाव काय म्हणला?
चिमणे.
चिमण्या. औंधचा चिमण्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये. बळी आणि चिमण्या आज मैदानात दाखल. औंधचा चिमण्या पण आलाय बघा आज मैदानामध्ये. चिमण्या. तडाव कोरेगावचा सुंदर पण आलाय बघा आज मैदानामध्ये औंधच्या. औंधचा लक्षा पण आलाय बघा आज मैदानामध्ये. औंधचा बादल पण आलाय बघा आज मैदानामध्ये औंधचा. नाव सांगा.
सरकार.
गाव?
नांदगाव.
नांदगाव. मालकाचं नाव काय?
सुनील देशमुख.
मांबुकवाडीचा सुंदर पण आलाय बघा आज मैदानात. तालुका कुठला आहे तू? जिल्हा कुठला आहे तू? जिल्हा जिल्हा सात.
सातारा जिल्हा. सरदार.
कुठल्या गावचा आहे?
रायगाव.
गावचा.
नाव सांगा दादा बैलाचं.
राजा.
गाव?
नांदगाव.
नांदगाव. मालकाचं नाव काय?
सुनील देशमुख काका, नांदगाव.
नांदगाव. शेनवडीचा मिस कॉल पण आलाय बघा आज औंध मैदानामध्ये. शेनवडीचा मिस कॉल.
शेनवडीकरांचा मिस.
बादल, छोटा बादल.
आणि बुरावलेचा छोटा बादल. बाजीराव जगदाळे ज्वेलर्स, पुसेगाव.